तसेच आमचे साठे आणि आमचे ग्रामसेवक बंधू ह्या सगळ्यांच्या क्षमा आणि आपल्या बंधू भगिनींची क्षमा करून मी इथे बसण्याचं ठरवते. मान्यवरांच्यात यादी वाचल्यावर निला ओक, मग एवढे सगळे तुम्ही मोठे विद्वान असताना ही म्हातारीचं नाव कशासाठी
काय ओक? नीला ओक.
प्रश्न पडला असेल.
हे बोरगावचे आहेत.
कारण मी वयाने मोठे असले तरी ज्ञानाने थिटी आणि त्यामुळे माझं नाव सगळ्यात शेवटी घेतलेलं आहे.
ते शिक्षिका होत्या,
कशाला असं? आणि <laughs> त्यांचे आभारच मानायचे निवेदकांचे.
या शिक्षिका होत्या आणि यांचा मुलगा रामपूर हायस्कूलला तो आता अमेरिकेत आहे आणि त्याने महाभारत, रामायण याची जी कालगणना करून ज्या वेळा आहेत त्याच्यावरती संशोधन केलेलं आहे आणि तो आता थ्रूआउट वर्ल्डमध्ये स्पिरिच्युअल लेक्चर्स देत असतो.
आणि मान्यवर मान्यवर बसले तिकडे, कारण हा सर्व देवांचा देव आहे. तर एका कवीन म्हटलेलं आहे, अत्युच्ची पदी थोरही बिघडतो हा बोल आहे खरा. मी म्हटलं मी काही थोर नाही, पण तिथे जाऊन तत प होण्यापेक्षा आपलं खाली बरं.
निलेश ओक बोरगावचा आहे, अरुणचा क्लासमेट, अरुणच्या वर्गात होता.
प्रत्येकान आपली पायरी ओळखून राहिलं पाहिजे. नाही तर तिथे बसले असले तर मला काही काटे नसते पोचले. एखाद्या चांगल्या ताकदवानात एक हात घेतला की डायरेक्ट मी खुर्चीत बसले असते. पण माणसानं आपली पायरी ओळखायची आणि मी काय मान्यवर नाही. मग मी म्हटलं आता मान्यवरात नाव घातलेलं आहे तेव्हा आपण काय करायचं, सगळे वक्ते बोलतील ना तर मान वर करायची, म्हणजे मी मान्यवर झाले म्हणून मी इथे बसले. आणखी भाषण आता हे सगळे वक्ते आहेत ना, त्या एका सुभाषितकारान म्हटलेलं आहे, शतेषु जायते शूरः, शंभरामध्ये एकच शूर, सहस्राशुच पंडितः, हजारामध्ये एखादा पंडित, वक्ता दशसहस्रेषु, 10,000मध्ये उत्तम वक्ता एकच आहे. आणि हे 10,000 कोटीमधले हे सगळे वक्ते, त्यामुळे मला काय करता यायचं नाही. बरं, त्या यंत्राजवळ माझं नाव आलं की उभं राहायचं, की ते यंत्र पडायचं बंद. उभी राहिले तर मत काय कुणी देणार नाही. काय कितीही सांगितलं तरी प्रमाणामध्ये सर्व काही असावे. सगळेजण बसले तर वाचा, पण जेव्हा जेव्हा साठे सर आणि मी एकत्र येत असो कोर्सच्या निमित्तानं, त्या साठे सर हटकून कठीणात कठीण प्रश्न विचारायचे.
हॅलो. हो, जरा प्रोग्राममध्ये आहे.
आणि आम्ही 50, आमच्या जोशी मॅडमना, भोसले मॅडमना माहिती आहे की मी आणि साठे सर आमची जुगलबंदी व्हायची.
एक अर्धा पाऊण तास लागेल.
मी अडाणी एका खेड्यातली आणि साठे सर विद्वत्तापूर्ण. आणि एकच सांगते, स्मरणिकेमध्ये आहे, पण गंमत म्हणून सांगते. वर्ग आम्ही सगळे आलो की समोर उभे राहायचे, आम्हाला मार्गदर्शक दुसरे यायचे, पण हे मध्येच घुसायचे, कारण ज्ञानाचा ठेवा ना तो आम्हाला कसा मिळायचा. मग आले एक दिवस आणि म्हणाले, आपल्याला सुद्धा कठीण पडेल, ह्या सगळ्या व्यासपीठावरांना सुद्धा कठीण पडेल. आले आणि म्हणाले, नारळ ह्या शब्दाची व्युत्पत्ती सांगा. आता आपण मराठी माणसं सांगता येईल. 50 जणांचा आमचा ग्रुप होता, सगळेजण चुपचाप. काय तो चुकलं ना तर फजिती होईल, झाली तर त्या ओकबाईची, आपल्याला काय टाळ्या वाजवायला बरं. मग त्याने एक प्रश्न विचारला, माझ्या स्मरणिकेच्या लेखामध्ये आहेत. त्याने आला आला ना, मला हा आज एवढ्या कालावधीमध्ये एक कधी प्रश्न विचारल्याशिवाय साठे सर राहिलेले नाहीत. मला ज्ञान कमी, पण भगवंत मला त्यावेळी सुचवायचा. आणि आले वर्गात, आमचा विज्ञानाचा कोर्स होता आणि 50 जणांचा आमचा ग्रुप. आले, आमच्या जोशी मॅडमना आणि भोसले मॅडमना कल्पना आहे की आले आणि विचारले नाही काय माहिती आहे, हे शिक्षक ना आणि ज्ञानी, त्या आम्हाला विचारले नाही, नारळ या शब्दाची व्युत्पत्ती सांगा. कावळ व्याख्याते तुम्ही सांगाल काय? संत वाङ्मयाचे गाडे अभ्यासक, नारळ याची व्युत्पत्ती सांगा, विचार करा आणि तुम्ही सगळ्यांनी करा. तर मी उभी राहिले, बाकीचे सगळेजण गप्प. कारण काय, चुकलं तर फजिती होईल, झाली तर ओकबाईची. मी सरळ उभी राहिले आणि सांगितलं, सर नारळ त्यातलं पाणी पिणं, खोबरं खायचं आणि खोबऱ्यापासून तयार केलेल्या वस्तू खायच्या, याच्या पलीकडे मला नारळाची व्युत्पत्ती सांगता येत नाही. आणि असं आमच्या बुद्धीला दोघांची डोकी एकामेकाला घासली जायची. बाकीचं लेखात आहे, तेव्हा जास्त आता विस्तार भय असतो, जास्त काही बोलत नाही. पण मला साठे सरांचं ह्याच्याबद्दल आलं तर एवढा कालावधीत आम्ही एकत्र होतो, तर त्यांचा निरोप समारंभ जेव्हा झाला त्यावेळी काही जणच असणार, सगळे नव्हते. तर तुम्हाला त्यावेळी ज्या हृदयात भावना, त्या आज इतकी वर्ष झाल्या तरी माझ्या हृदयात जाग्या आहेत. आणि मी एका खेड्यातली खेडूवळ, पण साठे प्रत्येक आमंत्रण प्रत्येक समारंभाला मला यायचं. तर मी त्यावेळी माझ्या मनातलं काय केलं, कारण सांगत बसले ना तर एवढ्या कालावधीतलं 2-2 4-4 वर्ष पुरायची नाही आणि म्हणतील नको ती ओक बाई.
तेव्हा मी त्यांच्या निरोप समारंभाला काय केलं होतं, त्या भावना जागृत आहेत. एक नवकाव्यात केलं होतं आणि दुसरं रामचंद्र शंकर साठे अशी त्यांची आद्याक्षरं घेतली. ती पटपट म्हणते म्हणजे सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडायला लागले असतील आणि म्हणजे केवढं लांब लांब भाषण. ते ऐका. साठे सर 30 नोव्हेंबर 1982ला रिटायर झाले. आणखी 18 डिसेंबर 1982ला त्यांचा निरोप समारंभ. कोणताही कार्यक्रम असू दे, मला प्रत्येक ठिकाणी आमंत्रण. तर ते त्यावेळी मी काय म्हटलं बघा, काही चुकलं असलं तर क्षमा करा. साठे सर मला कायमच क्षमा करायचे. निरोप समारंभ 18/12/1982. समिधा केवळ श्रद्धा श्रद्धा श्रद्धा, केवळ श्रद्धेपायी समी. हरपून जात आहे तुझ्या समारंभानं माझं भान. अनेकातील एक आहे माझ्या मनी तूही श्रद्धास्थान. कळालं नाही मला ही श्रद्धा कशी निर्माण झाली, का झाली श्रद्धा? होय, श्रद्धाच अंध नव्हे डोळस, अवचित अकल्पित निर्माण झालेली श्रद्धा. हृदयाच्या अंतर्हृदयात खोलवर दडून राहिलेली श्रद्धा. तुझं माझं ना नातं, ना गुरु शिष्य, ना सहकारी म्हणून, पण माणूस म्हणून माणुसकीचं जमलेलं नातं, माझ्यासमोरील प्रेरक शक्ती म्हणून. याच नात्यानं आणि याच प्रेरक शक्तीनं आणलं मला इथं खेचून. कशासाठी? निरोप समारंभासाठी? छे छे, मुळीच नाही. कोण म्हणेल हा निरोप समारंभ? कर्तव्य तत्पर माणसाचं कर्तव्य कधीच संपत नसतं. आणि मी जे लिहिलं ना ते त्यांच्या अखेरीपर्यंत आहे. म्हणजे तेव्हा मला समजलं होतं, मी काही ज्योतिषी नाही, 1982पर्यंत. आणि ते रिटायर झाल्यानंतर मरेपर्यंत त्यांनी काय केलं ते पण ह्याच्यात नमूद केलं आहे.
ते मोठे दादा, दादा माहिती आहेत ना?
कर्तव्य तत्पर माणसाचं कर्तव्य कधीच संपत नसलं असल्या निरोप समारंभानं.
दादांबरोबर या शिक्षिका होत्या. अच्छा. दादा आणि ह्या
मला नाही वाटत तुझं कर्तव्य संपलं म्हणून, तुलाही नाही वाटणार.
ते तेव्हा ज्युनियर होते.
जा, असाच पुढे जा. अनेक कर्तव्य पार पाडायचे आहेत तुला जीवनाच्या अंतापर्यंत. कोण म्हणतं तुझा सेवाकाल संपला म्हणून? केवळ कायद्याच्या कोऱ्या चिटोरक्यावर सही शिक्का मोर्तब झाला म्हणून? छे छे, ही तर उगवली आहे तुझ्या ज्ञानकुंडातील स्वप्नांची पहाट.
कदाचित कदाचित पहाटेचं स्वप्न खरं असतं म्हणतात, ते खरोखर झालंच. हीच सोनेरी पहाट सहस्र लखलखते धारदार सोनेरी किरण घेऊन भावी आधारस्तंभांचं, ते आधारस्तंभ आहेत मगाचे, भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी अविरत धडपडत आहे. आणि अशा वेळी कार्यकर्त्यांना कल्पना असेल, चांगलं कार्य केलं की मध्ये काठ्या घालणारे असतात. आणि अशा वेळी तुझी झाली असेल निंदा, ज्वालामुखी धुमसून
सेम.
ज्वालामुखी धुमसून फुरत्या जगात अखेर सोनेरी किरणांचं स्वागत केलं जिल्हा पुरस्कारानं. आजही होत आहे दीर्घकालीन कार्याचं चीज. तुझ्या जीवन यशात मीही वाहत आहे ही छोटीशी समिधा, वाळलेली सुकलेली मनात नसताना अचानक स्फुरलेली श्रद्धेचे शिल्प नकळत मनात कोरलं गेले. आता जे ह्याला ही फक्त नवकाव्यच बोलली, हिला काही चार रोला टप करून काही कविता म्हणता येत नाही. आपल्याला काही मोठेपणा नको, मनात आलं ते. श्री रामचंद्र शंकर साठे. श्रीरामाचे नाम सार्थ तू केले रामपुरी, राजमान्य तू म्हणून उजळीसी ज्ञानदीप नगरी. मग्न राहुनी सदैव करीसी विद्येची सेवा, चंद्रप्रभा जणू छात्र अंगणी पसरीसी हा ठेवा. द्रवून दिधले हृदय तुझे ते कठोर कार्यात. एखादा मुळमुळीत असताना तर कठोर कार्यात विरघळून गेला असता, पण साठे सर खंबीर राहिले. द्रवून दिधले हृदय तुझे तू कठोर कार्यात, शंका कैशी जननिंदेची प्रेमळ हृदयात. करू प्रार्थना आम्ही देवाला तव दीर्घायुची, तरी 92 वर्षापर्यंत. रहाळ राहो मनात तुझ्या ही विनंती प्रेमाची.
व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय धनंजय चितळे.